सातगाव सर्च दवाखाना इतका सुंदर परिसर आहे गाईज, खूपच सुंदर. असं वाटत नाही तर दवाखान्यात आलो बा आम्ही. आणि इकडं गार्डन आहे, ते एक नंबर गार्डन आहे, बघू शकता. गंगूबाईचा दवाखाना आहे, गंगूबाईच्या नावानं हा ओळखला जातो. जंगलातच केला आहे, पण हा जंगल नाही आहे, इथं गार्डन आहे, फक्त गार्डन. खूपच सुंदर एवढा परिसर सुंदर करून ठेवले आहेत. लहान बाळांना खेळणे, झुला. बस पहिल्यांदा येत होतो तेव्हा आईसोबत वगैरे, तेव्हा खोपड्या होत्या, कुडाच्या खोपड्या होत्या. गंगूबाई बंगूबाई, सॉरी, गंगूबाई नाही आहे, बंगूबाई आहे नाव. इथं ते गरीब लोकांसाठी दवाखाना खोलली, तर ते पहिलेच्या काळातलेच समजा आता. तर इथं लहान मुलं खोपड्या होत्या, असं वाटत नव्हता का हे दवाखाना आहे किंवा घर आहे बा. एवढी ते बंगूबाईनं म्हणजे महापुरुषच म्हटल्या जाते त्यांना, कारण का त्यांनी बहुत सोय पाणी केली. इकडल्या आदिवासी लोकांना दवाखाना नव्हता, त्यांना सुविधा करून दिली, त्यांना दवाखाना केले, त्यांना उपचार केले. आणि मग हळूहळू प्रचारित होऊ लागला आणि सगळीकडे माहीत झाला. तर आता खेड्यागावावरचे नाही, बहुत दूरदूरूनचे लोक इथं येऊन राहतात, बहुत दूरदूरूनचे. आता आम्हाला तर माहीत नव्हतं, मी आईसोबत एक दोन वेळा आली होती तर असा बसायला जागासुद्धा नव्हता. लहान मुल्या खोपड्या त्या राहतात ना झोपडपट्टीसारख्या, तशा खोपड्या होत्या, त्यांच्यामध्ये इलाज करत गेली बंगूबाई, तर केली आणि लोकांना वाचवत गेली. नाहीतर सुविधा नव्हती. इकडं हा धानोरा रोड आहे, आदिवासी जिल्हा पडतो, तर इकडं थोडासे म्हणजे वेगळेच आहेत, कोणती सोय नाही, या लोकांना काही समजत नाही, त्या लोकांना ते समजून सांगे का बाबा आहे आपल्याकडे सुविधा, या तुम्ही इलाज करा इथं. नाहीतर ते घरगुतीच औषधी पाणी घेऊन करायचे आणि आखरी पर्याय नाही, मग ते आता समजू शकता. तर अशी आहे या बंगूबाईचा दवाखाना. इथं जंगल होता, जंगलातून पूर्ण साफसफाई करून कटाई करून ते गार्डन तयार केला. आणि आत्ता आत्ता न्यू बनलेला आहे, आता न्यू बनलेला आहे तर असं वाटत नाही का बंगलाच आहे, दवाखाना म्हणून वाटत नाही. कुणी येतील इथं आणि इलाज करतील आणि असं वाटत नाही त्यांना का जावा बा, एवढं सुंदर दवाखाना आहे असं वाटतच नाही. सगळी सोय पाणी सगळी आहे इथंच, डॉक्टर लोकांना, नर्स लोकांना राहण्याची सुविधा आहे. आणि हे इकडं गार्डन आहे, चिकूचे म्हणा, सगळे फळांचे झाडं आहेत. तर अशा ठिकाणी कोणाला नको येऊशी वाटते. आणि औषधं गोळ्याचा आहे अर्धा उपचार होते पूर्ण. आता 1000 रुपयाच्या गोळ्या झाल्या तर तिथल्या 500 500च्या झाल्या तर 250 रुपये. आदिवासी जिल्हा आहे म्हणून एवढी सुविधा मोफत केली आहेत आणि खूप प्रसिद्ध आहे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यातून म्हणला तर हा दवाखाना सर्च प्रसिद्ध, सर्च दवाखाना बहुत सुंदर.
खूप गर्दी आहे. आता मी तर आली आहे इथं, पण माझा दवाखाना होऊन नाही राहिला. जिथं मी कामाला जाते त्या घरची मुलगी इथं येते जॉब करायला. आता तिच्याच सुविधाने मी माझा इलाज करून घेईन ना घरी जाईल, नाही तर वापस जावं लागेल. कारण का खूप गर्दी आहे आणि 3-4 वाजेपर्यंत हा दवाखाना असतो. अंदर जाऊया आपण. बघा, असे पुतळे बनवले आहेत, आतमध्ये पण बनवले आहेत तिकडे. आणि डॉक्टर लोक आहेत अंदर. असे खूप सुंदर कलाकृती केली आहेत. तिकडे पण आहे. नवीन नवीन प्रकारचे पुतळे तयार करून ठेवले आहेत आणि छान आहे परिसर, खूप सुंदर. इथं कोणी असं दवाखान्यात येते पण असं त्यांना वाटत नाही का आम्ही दवाखान्यात आलो बा.
ते ना तुझं पॅटर्न त्याची खतरनाक वाटते.
बघ बाई.
बरोबर बांधा पर्यंत लागली. लंबीची.
तिकडे आहेत डॉक्टर आणि नर्साची फॅमिली, घर. इकडं रोड वगैरे काढले आहेत, पूर्ण सोय बाथरूम पूर्ण केले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघाल ना गाईज, तुम्हाला पण वाटत नाही का हे एक दवाखान्यात गेले आहेत का कुठं गार्डनमध्ये फिरायला वगैरे गेले आहेत असं वाटेल तुम्हाला. आणि हे दवाखाने आहेत पण असं वाटत नाही, असं वाटते हे बंगलेच आहेत, कुणाच्या तरी घरच आहेत असं. पक्ष्यांचा आवाज येते बघा, चिव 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 चिव. इकडे राहते राहणारे फॅमिली पण राहते इथं. इथंच राहतात आहे तुम्ही?
नाही.
कुठे राहता?
पहिला.
हो का, म्हणजे तुम्ही इथं दवाखान्यात आल्या?
हम्म.
हो का, खूप गर्दी आहे.
हा.
मी दवाखान्यातच आले, याच्यानं म्हटलं थोडा व्हिडिओ घेतो. तिकडं तलाव आहे हो ना ताई, पाहिले आहे का तुम्ही?
नाही. काय करते?
तलाव आहे हो. इकडे हे जे घर आहे ते इकडे भरती होतात, इकडे लोक ॲडमिट करतात तिकडे. कढीपत्त्याचं झाड पण आहे सुंदर. आणि इकडे जंगल आहे, तर कुड्याचा बार आहे ना काहीच माहिती आहे किंवा नाही. कुड्याचा बार म्हणजे काय कोणाकोणाला समजत नाही ना, खूपच आहे कुड्याचा बार.
तिकडे तलाव आहे, पर आता तिकडे जाऊ नाही. चला वापस चाललो साईड. गाड्या वगैरे राहते तिथं, इमर्जन्सीमध्ये गाड्या उभ्या राहतात. आणि तो बाहेर जायचा गेट आहे समोरचा. हा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचा पण झाड आहे इथं. चला जाऊया. चला, ते रिझाईन केलं म्हणते इथून, तर ते जमत नाही का गाईज. मी वाट पाहत होती ते काढून देईल म्हणे मला चिठ्ठी, तर लवकर होऊन जाईल बा. आता आपले आहेत ओळखीचे तर. परत तिला जमतच नाही, रिझाईन केल्यामुळे तिथं जाऊ शकत नाही ना त्या, का चिठ्ठी काढून द्या बा, कोणीतरी आहेत माझे म्हणून. आता जमतच नाही तर आता कसं करायचं? आता आपल्याला वेळ लागतोच, थांबून जाऊ आता. का आता आपण करायला आला असं इथं तर थांबाच लागेल आपला इलाज आपलं करायला. पर टाईम नाही नाही तर त्याच्यासाठी थोडं लवकर होईन तर बरं होईन बा म्हटले. ठीक आहे गाईज, नमस्कार. पाहून घ्या माझा व्हिडिओ, सुंदर आहे, तुम्हाला आवडेल आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.